5, 4, 3, 2, 1.
समाधान दादा हिरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. मालेगाव तालुक्यातील आघार गावचे प्रगतशील शेतकरी तसेच यशस्वी उद्योजक श्री समाधान साहेबराव हिरे उर्फ समाधान दादा यांचा 48वा अभिष्टचिंतन सोहळा बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्याला समाधान दादांचे मित्रपरिवार, नातेवाईक तसेच सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉ. तुकाराम गवळी तसेच नाशिक जिल्हा राष्ट्रीय किसान विकास मंचचे अध्यक्ष अनिल पवार यांनी उपस्थित राहून समाधान दादा हिरे यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केले. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे आयोजित करण्यात आलेले रक्तदान शिबिर होय. समाधान दादांच्या 48व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवार व आप्तेष्टांनी सामाजिक बांधिलकी जपत 48 रक्तदात्यांनी 48 बाटल्या रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी अधोरेखित केली. या उपक्रमामुळे कार्यक्रमाला सामाजिक जाणीवेची विशेष उंची प्राप्त झाली. कार्यक्रमाच्या शेवटी समाधान दादा हिरे यांनी उपस्थित सर्व सहकारी, मित्रपरिवार, ज्येष्ठ, श्रेष्ठ व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. समाजोपयोगी उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याची ही संकल्पना उपस्थितांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरली.
आजच्या या 48व्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी पंचकृषीतील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि पंचकृषीतील सर्व सन्मान्य सभासद बंधू या ठिकाणी उपस्थित होते. विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या सर्वतोपरी नवीन इतिहास घडवण्याचा मार्ग आज लोकनेतेपद ज्यांना बहुमान देण्यात आला असे सन्माननीय लोकनेते समाधानदादा हिरे यांच्या प्रेरणेने सोसायटीमध्ये एक सुंदर असं वेअरहाऊस या ठिकाणी प्रस्थापित करण्यात येणार आहे आणि त्याचं भूमिपूजनही आज झालेलं आहे. त्याचबरोबर संत रुक्मिणी माता व्यापारी संकुल याचंही उद्घाटन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आजचे दिनी 48वा जन्मदिन असल्याकारणाने 48 रक्ताच्या बॉटल्स या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. ओके.
आज 7 जानेवारी 2026 रोजी माझा आज 48वा वाढदिवसाच्या निमित्तानं पंचक्रोशीतील खास करून रावगाव गट, दाभाडी गट आणि मालेगाव तालुक्यातील सगळे माझे आमचे शेतकरी उत्पादक बांधव व माझे मित्रमंडळी या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आलेत. आज या 7 जानेवारीच्या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या आगार बुद्रुक विविध कार्यकारी सोसायटीची आम्ही संत रुक्माबाई व्यापारी संकुलनाचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर ते आज मोठं शेतकरी बांधवांसाठी गोडाऊनची व्यवस्था म्हणून आम्ही नाबार्डकडनं आणि NCCF कडनं 1 कोटी 32 लाख रुपयेचा निधी आम्ही गोडाऊनसाठी आम्ही नंतर मंजूर करून आणला. त्याच पद्धतीने या मालेगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदतीसाठी गो उत्पादन वाढवण्यासाठी, दूध उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही आज पतसंस्थेची स्थापना केलेली आहे. ते आज सर्व खऱ्या अर्थानं मी या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांचं, मित्रांचे, कार्यकर्त्यांचे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व मान्यवरांचं माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी मला शुभेच्छा दिली, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.